नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात भोपळा न किसता अतिशय सोप्या पद्धतीने शिजवून भोपळ्याचे घारगे कसे बनवायचे. या पद्धतीने बनलेले घारगे कमी तेलकट तर बनतातच, शिवाय सगळे घारगे टम्म फुगतात. सगळ्या साहित्याचं जर योग्य प्रमाण असेल तर कोणत्याही पद्धतीने लाटून घेतलं, कितीही पातळ लाटून घेतलं तरीसुद्धा हे मस्त टम्म फुगतील. शिवाय रवा, बेसन किंवा तेला तुपाचं मोहन न घालता सुद्धा मस्त खुसखुशीत बनतात. 8 ते 10 दिवस टिकणारे हे घारगे थंड झाल्यानंतर आपल्याला पाहिजे तसे मऊ राहतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी कट करून घेतलेला भोपळा घेतलेला आहे. इथे मी पिवळ्या रंगाचं साल असलेलं भोपळा घेतलेला आहे. हिरव्या रंगाचं साल असलेला सुद्धा भोपळा वापरू शकता. आता सुरुवातीला यातल्या बिया आणि जे धागे आहेत ना ते चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचे. या भोपळ्याच्या बिया खूपच पौष्टिक असतात, त्यामुळे टाकून नाही द्यायच्या. या बिया स्वच्छ धुवून वाळवून घेऊ शकता आणि त्याचं कव्हर काढून कोणत्याही गोड पदार्थासाठी हे वापरू शकता. यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास खूप मदत होते. जशा याच्या बिया खूप पौष्टिक आहेत तसा भोपळासुद्धा खूपच पौष्टिक असतो. बिया काढून घेतल्यानंतर मोठे मोठेच याचे काप करून घेतले. आता हा भोपळा आपण किसून घेणार नाही, तसाच शिजवून घेणार आहे. त्यामुळे कमी वेळेमध्ये घारगे आपले तयार होतील. याचे काप करून घेतल्यानंतर एकदा हे स्वच्छ धुवून घेतलं. कुकरमधला जो डबा असतो त्यामध्ये हे सगळे काप काढून घेतले. या डब्यामध्ये अजिबात पाणी घ्यायचं नाही, कुकरच्या तळाला थोडंसंच पाणी घ्यायचं. यामध्ये एक स्टँड ठेवला, हा डबा ठेवला, त्यावरती झाकण ठेवलं म्हणजे वाफ झालेलं पाणी त्यावरती पडणार नाही, भोपळासुद्धा जास्त शिजणार नाही. मीडियम फ्लेमवरती याच्या मी 6 शिट्ट्या करून घेतल्या. भोपळा ज्या प्रकारचा आहे त्याप्रमाणे कुकरच्या शिट्ट्या कमी जास्त लागू शकतात. 6 शिट्ट्यानंतर कुकर थोडासा थंड झाला, याचं झाकण काढून घेतलं. तर हे पहा, भोपळा अगदी मॅश झालेला नाही पण आतपर्यंत व्यवस्थित शिजलेला आहे. यापेक्षा जास्त हे शिजवायचं नाही, नाहीतर याला खूप पाणी सुटतं आणि त्यामुळे घारगेसुद्धा चवीला इतके चांगले लागत नाहीत. यामध्ये पाणी अजिबात शिल्लक नाही. चमच्याच्या साहाय्याने किंवा सुरीने याचा पल्प काढून घेतला आणि हे पहा, या पद्धतीने याचे बारीक काप करून घेतले. आता एक तर पोटॅटो मॅशरने या पद्धतीने मॅश करून घेऊ शकता किंवा सरळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन 1 ते 2 वेळा फिरवून घेऊ शकता. हे पहा, मिक्सरलाच हे मी लावून घेतलेलं आहे, अगदी बारीक पेस्ट बनवून तयार झाली. आता आपल्याला हा पल्प मोजून घ्यायचा आहे. तर मेजरिंग कपचा जो 1 कप असतो ना त्याने हे मी मोजून घेते. तर बरोबर 2 कप हा पल्प आहे. त्याच ताटामध्ये हा पल्प मी काढून घेतला. आता ज्या वाटीने पल्प मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने 2 वाटी किसून घेतलेला गूळ घ्यायचा. जितका पल्प आहे तितकाच गूळ घ्यायचा, म्हणजे घारगेसुद्धा परफेक्ट गोड बनतात. चमच्याने सुरुवातीला हे चांगलं मिक्स करून घेतलं.
गूळ शक्यतो बारीक किसून किंवा बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे मॅशरने हे जरी मॅश करून घेतलं तरीसुद्धा अगदी स्मूथ अशी पेस्ट तयार होते. मॅशरने थोडंसं मॅश करून घेतलं, 5 मिनिटे हे असंच ठेवून दिलं आणि हे पहा यातला गूळ सगळं आता विरघळलेला आहे. अशी बारीक पेस्ट असेल तर लाटताना सुद्धा खूप सोपं पडतं. आता यामध्येच 1 चमचा वेलची पूड घेतलेली आहे आणि थोडंसं जायफळ सुद्धा किसून घेतलेलं आहे, चांगलं मिक्स करून घेतलं. तर भोपळा आणि गुळाची पेस्ट बनवून तयार झालेली आहे. आता दुसऱ्या भांड्यामध्ये ज्या वाटीने आपण भोपळ्याचा पल्प मोजून घेतला त्याच वाटीने बरोबर 3.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ वाटीमध्ये घेताना व्यवस्थित दाबून भरलेलं आहे. घारगे बनवताना गव्हाचं प्रमाण तसं फिक्स नसतं, बनवलेल्या पेस्टमध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं घालावं लागतं. तर सुरुवातीला इथे मी 3.5 वाटी पीठ घेतलं, थोडंसं यामध्ये मीठ घातलं, चांगलं मिक्स करून घेतलं. आता हा पल्प आपल्याला थोडा थोडा घालून हे चांगलं मळून घ्यायचं आहे. घारगे बनवण्यासाठी पीठ आपल्याला थोडंसं घट्टसरच मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने थोडा थोडा पल्प ॲड करत सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने हे हलवून घ्यायचं. सगळा पल्प यामध्ये घातल्यानंतर आपल्याला लागेल तसं किंवा गरज असेल तर थोडं थोडं पीठ घालायचं आणि घट्टसरच हे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला 3.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं होतं, उरलेलं अर्धी वाटीसुद्धा पीठ यामध्ये काढून घेतलं, म्हणजे 4 वाटी गव्हाचं पीठ आत्ता यामध्ये मी घातलेलं आहे. थोडंसं हे सैलसर वाटते त्यामुळे पुन्हा फक्त अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आणि हे पहा असं हे घट्टसर मी मळून घेतलेलं आहे. तर एकूण 4.5 वाटी गव्हाचं पीठ लागलेलं आहे. इतकं आपल्याला हे सुरुवातीला घट्टसर ठेवायचं आहे, कारण गूळ असल्यामुळे थोड्या वेळाने हे थोडंसं सैलसर किंवा चिकट होऊ शकतं. यावरती झाकण ठेवून फक्त 5 मिनिटे भिजत ठेवायचं, यापेक्षा जास्त भिजवायचं नाही. लगेचच याचे घारगे आता बनवायला घेऊयात. 3 पद्धतीने हे घारगे आपण बनवणार आहे. पहिल्या पद्धतीमध्ये याचा एक मोठा गोळा करून घेतला, किचन ओटा स्वच्छ करून घेतलेला आहे, थोडंसं पीठ टाकलं कारण यामध्ये गूळ आहे त्यामुळे थोडंसं चिकट बनतं. थोडंसं हे पातळच लाटून घ्यायचं, जास्त जाड ठेवायचं नाही, नाहीतर घारगे आतपर्यंत व्यवस्थित तळले जात नाहीत, कच्चे राहतात. आता एखादी वाटी किंवा डब्याच्या झाकणाच्या साहाय्याने याच्या पुऱ्या पाडून घेतल्या. या पद्धतीने जर घारगे बनवले तर अगदी कमी वेळेमध्ये बनतात. तर हे पहा जास्त जाडही नाही किंवा जास्त पातळही नाही. कडकडीत गरम करून घेतलेल्या तेलामध्ये घारगे आपल्याला तळून घ्यायचेत. तळताना सुद्धा सुरुवातीला तेल चांगलं कडकडीत गरम असायला हवं. त्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची, कारण यामध्ये गूळ आहे त्यामुळे लगेचच घारग्यांचा रंग बदलू शकतो. इथे मी पसरट मोठी कढई वापरलेली आहे त्यामुळे एका वेळी 4 ते 5 घारगे बसू शकतात. तर हे पहा घारगे मस्त फुगलेले आहेत. तेलातले बुडबुडे कमी आले ना लगेचच पलटून घ्यायचे. गूळ असल्यामुळे घारग्यांना असा रंग येतो पण हे करपत नाहीत. पलटून घेतल्यानंतर दुसरी बाजूसुद्धा तेलातली बुडबुडे पूर्णपणे कमी येईपर्यंत तळून घ्यायची, म्हणजे घारगेसुद्धा आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात आणि पचायला सुद्धा हलके बनतात.
प्रत्येक घारगे मस्त टम्म फुगतात कोणत्याही पद्धतीने लाटून घेतलं तरी. प्रत्येक बॅच तळून घेताना तेल व्यवस्थित गरम असायला हवं. तेल चांगलं गरम असेल तर प्रत्येक घारगे मस्त टम्म फुगतील. त्यानंतर मात्र गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची, कारण ते करपू शकतात. या रंगावरती आले ना घारगे काढून घ्यायचे. दुसऱ्या पद्धतीमध्ये पेढ्या एवढे याचे गोळे घेऊन या पद्धतीने लाटून घेऊ शकता. असं एक एक जर घारगे लाटून घ्यायचे असतील तर याला पीठ लावायची सुद्धा गरज लागत नाही. तर हे पहा, एक एक जरी हे लाटून घेतलं तरी सुद्धा मस्त टम्म फुगतात. थोड्या प्रमाणात जर घारगे बनवणार असाल तर या पद्धतीने सुद्धा लाटून घेऊ शकता. तिसऱ्या पद्धतीमध्ये लाटून न घेता थापून सुद्धा घेऊ शकता. एखादी प्लेट घेऊन प्लेटच्या मागच्या साईडला थोडंसं तेल लावून घ्यायचं. या पद्धतीने आपण अनारस जसं बनवतो ना, हलक्या हाताने हे थापून घ्यायचं. थोडासा तेलाचा हात घेऊ शकता आणि हलक्या हाताने थापून घ्यायचं. सगळ्या बाजूनी एकसारखा हा घारगा थापून घ्यायचा. साहित्याचं जर योग्य प्रमाण असेल, पीठ जर व्यवस्थित मळलं गेलं असेल तर कोणत्याही पद्धतीने हे घारगे लाटून घेतले, थापून घेतले तरी सुद्धा मस्त टम्म फुगतात. तिन्हीपैकी कोणतीही पद्धत वापरू शकता. जास्त प्रमाणात जर घारगे बनवणार असाल तर पहिल्या पद्धतीने बनवू शकता. इकडे ओमानमध्ये खसखस मिळत नाही, त्यामुळे ती मी वापरलेली नाही. खसखस सुद्धा थोडीशी वापरू शकता किंवा यावरती थोडेसे तीळ सुद्धा वापरू शकता. तर हे पहा, सगळे घारगे मी तळून घेतलेले आहेत आणि सगळे टम्म फुगलेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता यावरती अजिबात तेल दिसत नाही, अजिबात जास्त तेलकट होत नाहीत. आणि हे पहा, मस्त कुरकुरीत हे घारगे बनलेले आहेत. पूर्ण 2 ते 3 तास हे घारगे असेच फुगलेले राहतात आणि मस्त खुसखुशीत असतात. आतपर्यंत सगळे घारगे व्यवस्थित तळले गेलेले आहेत, अजिबात कच्चे राहत नाहीत. पूर्णपणे थंड झाल्यानंतर एखाद्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. चवीला तर अतिशय छान बनतात, लहान मुलं सुद्धा हे घारगे खूप आवडीने खातील. तर 8 ते 10 दिवस टिकणारे हे घारगे नक्की करून पहा.